डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
जय विद्या मित्र, माझ्या प्रयोगालय या प्रयोगात मी उन्नती रघुनाथ पाटील, इयत्ता चौथी, शाळा खोकरपाट. प्रयोगातून वैज्ञानिक दृष्टिकोनात तत्कालिक आरंभ समजून घेणार आहे. प्रयोगाचे नाव प्रकाशाचे अपवर्तन अभ्यासणे. प्रयोगाचे साहित्य काचेचे ग्लास, दोन नाणी, पाणी. कृती. आता मी ग्लासमध्ये पाणी भरते. काचेच्या ग्लासामध्ये पाणी भरते. आता मी एक नाणं ग्लासाच्या खाली ठेवते. आता मी दुसरं नाणं ग्लासामध्ये टाकते. रोहित, तुला काय दिसत आहे?
मला ग्लास खाली ठेवलेलं नाणं दिसत नाही, पण मला पाण्यामध्ये टाकलेलं नाणं दिसतं.
रोहन, तुला काय दिसत आहे?
मला काचेच्या ग्लासाखाली नाणी ठेवलेली दिसत नाही आणि पाण्याने भरलेला ग्लासामध्ये नाणी दिसत आहे.
निरीक्षण. काचेच्या ग्लासाखाली ठेवलेलं नाणं काचेच्या ग्लासाखाली ठेवलेलं नाणं दिसनासे होतं, तर दुसऱ्या ग्लासामध्ये तर दुसऱ्या ग्लासामध्ये नाणं स्पष्ट दिसतं. रोहन, तू करून पहा.
आता मी ग्लासामध्ये पाणी घेतो. आता मी एक नाणं काचेच्या ग्लासाखाली ठेवतो. आता मी दुसरं नाणं पाण्यात टाकतो. मित्रांनो, काचेच्या ग्लासाखाली ठेवलेलं नाणं दिसत नाही आणि पाण्यामध्ये टाकलेलं नाणं स्पष्ट दिसतं.
प्रकाशाचे परावर परावर्तन म्हणजे काय? प्रकाशाचे परावर्तन म्हणजे प्रकाशाचे परावर्तन म्हणजे पदार्थावर पदार्थावर प्रकाश पडला असता तर काही काही प्रकाश किरण परावर्तित होतात, तर उरलेले पदार्थात प्रवेश कर उरलेल्या पदार्थात प्रवेश करतात. प्रकाशाच्या या गुणधर्माला प्रकाशाचे प्रकाशाचे परावर्तन म्हणतात. प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे काय? प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जाताना प्रकाश किरण प्रकाश किरण तिरकस होतात, त्या त्याला प्रकाशाचे अपवर्तन म्हणतात.
प्रकाशाचे अपवर्तन उदाहरणे सांगा. तारे लुकलुक करतात. इंद्रधनुष्य तयार होणे.
प्रकाशाचे उद्गम कोणते? प्रकाशाचे उद्गम सूर्य.
हवा हे कोणते माध्यम आहे? हवा हे विरळ माध्यम आहे.
प्रकाशाचा वेग कोणता? प्रकाशाचा एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जाताना प्रकाशाचा वेग बदलतो. अपवर्तन म्हणजे काय? अपवर्तन म्हणजे काय? उत्तर, प्रकाश किरण वागणे होय. पाणी व काच कोणते माध्यम आहे? पाणी व काच घन माध्यम आहे.
प्रकाशातील हवेचे वेग किती? प्रकाशाच्या हवेतील वेग तीन गुणिले दहाच्या आठवा घात मीटर पर सेकंड.
प्रकाश हे कसे प्रवास करतात? प्रकाश हे सरळ रेषेत प्रवा सरळ रेषेत प्रवास करतात.
वस्तू दिसण्यासाठी कशाची आवश्यकता असते? वस्तू दिसण्यासाठी प्रकाशाची आवश्यकता असते. पदार्थावर प्रकाश पडल्यावर काय होते? पदार्थावर प्रकाश पडल्यावर प्रकाश परिवर्तित होतो.
कार्यकारण पहिल्या ग्लासामध्ये प्रकाश किरण हवेमधून पाण्यात पुन्हा पाण्यामधून हवेत प्रवास करतो प्रवास करतो. प्रकाशाचे जास्त वळण होते प्रकाशाचे जास्त वळण होते म्हणून पहिल्या ग्लासाखाली नाणे दिसणारे होते, तर दुसऱ्या ग्लासामध्ये नाणे नाणे प्रकाश किरण हवेमधून पाण्यात प्रवास करतो प्रवास करतो. त्याचे वळण त्याचे वळण पहिल्या ग्लासापेक्षा पहिल्या ग्लासापेक्षा कमी होते कमी होते म्हणून म्हणून दुसऱ्या ग्लासामध्ये दुसऱ्या ग्लासाखाली नाणे स्पष्टपणे दिसते. अनुमान यावरून प्रकाश किरण एका माध्यमातून तर दुसऱ्या माध्यमात जाताना दिशा बदलते हे सिद्ध होते. मित्रांनो, कुठले भाग्य, कुठले नशीब, कुठले देव, कुठले सच, कमजोरपणाचे खेळ सारे बन्यानी दृष्टिकोन आले सारे नियम त्याचे पाड झाले, नियम त्याचे पाड झाले. धन्यवाद. शिक शिक बाळा शिक शिक बाळा फुले शाहू आंबेडकर
मराठी शाळा, मराठी शाळा. आम्ही सारे सावरकर,
फुले शाहू आंबेडकर.
आम्ही सारे सावरकर.
Twinkle twinkle little star,
कोकण शाळा five star,
twinkle twinkle little star.
Konkan शाळा फाईव्ह स्टार.
जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले?
कोण बोलतो राजा आणिक कुठले दळहाले?
प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीतीदायी,
या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही.
या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू.